आपण पाहू शकता की आम्ही नेमकंच पुण्यातलं हे PBA film city आहे. आणि मित्रो, आपण आलो होतो व्हॅनिटीमध्ये आणि व्हॅनिटीमध्ये पाहू शकता की व्हॅनिटीमध्ये चालू आहे कल्पनाचा मेकअप. कल्पना म्हणजे मोनालिसा बागल ही या सिनेमामध्ये एका आगळ्या वेगळ्या भूमिकेमध्ये तुम्हाला दिसणार आहे. खूप छान असं काम तिने या सिनेमामध्ये केलेलं आहे आणि आपण पाहू शकता की ते एक सॉन्गचं शूट चालू आहे आणि सगळी तयारी झालेली आहे आणि आता नुकतंच सॉन्गला सुरुवात होणार आहे. तर त्याआधी आता मी करतोय भूषण मंजुळेचा मेकअप. भूषण मंजुळे म्हणजे नागराज मंजुळेचे छोटे भाऊ. त्यांचा मेकअप करण्याचा योग मला मिळाला आहे या सिनेमाच्या माध्यमातून आणि छान असा लुक त्यांना दिलेला आहे, छान असा रोल त्यांना मिळालेला आहे आणि खूप आगळ्या वेगळ्या भूमिकेमध्ये भूषण मंजुळे आपल्याला या सिनेमामध्ये दिसणार आहेत. छान असा सिनेमा आता तयार झालेला आहे. आता शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही आहोत आणि रात्रंदिवस काम चालू आहे. सगळ्यांनी मेहनत केली आहे. रात्रंदिवस शूट करून हा छान असा प्रोडक्ट, छान असा मूवी तुमच्या भेटीला येणार आहे. तर नक्की हा सिनेमा तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघा. खूप छान धमाल आहे, खूप छान मजा तुम्हाला या सिनेमामध्ये पाहायला मिळणार आहे. थ्रिलर पण पाहायला मिळणार आहे. सगळ्यांची मेहनत आणि खूप छान असा एक 1.5 ते 2 महिने हे शूट चाललेलं आहे आणि फायनली आता शेवटच्या टप्प्यामध्ये आता आम्ही आहोत आणि काही दिवसामध्येच हा सिनेमा रिलीज होईल. तर नक्कीच थिएटरमध्ये जाऊन बघा मित्रांनो, नक्की.